जंगल सफारीला 13,000 पर्यटकांची पसंती. मेळघाट व्याघ्र प्रकल्पाला 5 वर्षात 35 लाखांच्या वर महसूल. विदर्भाच्या नंदनवन असलेल्या चिखलदरा पर्यटन स्थळाप्रमाणेच मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या विविध भागात सुरू असलेल्या जंगल सफारी, हत्ती सफारीसाठी जवळपास 13,000च्या वर पर्यटकांनी पसंती दिली असल्याची आकडेवारीवरून दिसून येत आहे. या सफारी दरम्यान वाघ, बिबट, अस्वल, रानगव्याचे दर्शन पर्यटकांसाठी एक पर्वणी ठरत आहे. चिखलदरा पर्यटन स्थळाप्रमाणेच मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या वैराट, सेमाडोह, शहानूर, नरनाळा, बोरी, धारगड, वसाली, सिपना, गुगामल व अकोट वन्यजीव विभागाअंतर्गत येणाऱ्या जंगल सफारीसह कोलकास येथील हत्ती सफारीला मोठ्या प्रमाणात पर्यटकांचा प्रतिसाद मिळू लागला आहे. त्यातून मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध झाला आहे. मागील 2018 ते 2023 या 5 वर्षात जवळपास 13,185 पर्यटकांनी आनंद लुटला असून 35,16,000च्या वर मेळघाट जिप्सी चालकांना रोजगार. जंगल सफारी दरम्यान पर्यटकांना खुल्या जिप्सीमधून ठरलेल्या शासकीय दराने नेले जाते. एका जिप्सीमध्ये 6 पर्यटक जंगल सफारीला जातात. चिखलदरा, सेमाडोह येथील जवळपास 70 जिप्सी चालक असून जंगल सफारी व पर्यटन स्थळावरील विविध पॉईंटसाठी त्यांना मोठ्या प्रमाणात आता रोजगार उपलब्ध होऊ लागला आहे. मेळघाटाच्या राजाचे दर्शन जंगल सफारी दरम्यान पर्यटकांना आता हमखास वाघ, बिबट, अस्वल, रानगवा, सांबर, हरिण, मोर तसेच विविध पक्षी प्राण्यांचे दर्शन होऊ लागले आहे. नरनाळा, शहानूर जंगल सफारी दरम्यान झालेल्या प्राण्यांचे दर्शन होत असल्याचे चिखलदरा येथील जिप्सी चालक मोहन सिंग यांनी सांगितले. जंगल सफारी, हत्ती सफारी व विश्रामगृह आरक्षणातून मोठ्या प्रमाणात रोजगार व व्याघ्र प्रकल्पाला महसूल उपलब्ध होत आहे. स्वप्नील बागडे, समन्वयक, मेळघाट व्याघ्र प्रकल्प, अमरावती.